रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. संत मुक्ताबाई जी आदिशक्ती ज्यांना आपण संबोधतो, कधी बहीण झाली, कधी पत्नी झाली, वेगवेगळ्या नात्यांनी ती जन्माला आली आणि तो जन्माला आलेला दिवस आहे घटस्थापना. आपण घटस्थापना करतो म्हणजे आदिमायाशक्ती मुक्ताई यांचा जन्मोत्सव या वेळेला साजरा होतो. तर त्या आदिशक्तीच्या जन्मोत्सव हा श्री महालक्ष्मी मंदिर पिलिव, शिवाय दसरा, ललिता पंचमी, संत बाळूमामांचा जन्मोत्सव आणि कोजागिरी पौर्णिमा असं एकत्रित सर्व तिथे एकत्रित करून 3 ऑक्टोबर ते साधारण 17 ऑक्टोबर पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह, गाथा भजन आणि देवीची गाणी, आदिमाया शक्तीचं गुणगान, हरिपाठ, कीर्तन अशा सेवा महालक्ष्मी मंदिर आणि निनाई मंदिर या ठिकाणी होणार आहे. प्रकल्प मोठा आहे. जे कीर्तनकार कीर्तन करण्यासाठी इच्छुक आहेत अत्यल्प मानधनामध्ये, कारण सप्ताह हा देवीचा आहे, ती जशा पद्धतीनं करून घेईल तशा पद्धतीनं देवीचं कार्य आहे, ते मी निमित्त आहे. तिची ती कशी करून घ्यायची तिचं ते ठरवेल. आर्थिक सहाय्य कुणी देऊ अथवा न देऊ, ज्यांची इच्छा असेल ते देतील, ज्यांची इच्छा नसेल ते नाहीत देणार. इथे जबरदस्ती कोणालाही नाही, परंतु आपली जर श्रद्धा असेल खरोखरच महालक्ष्मी देवीवर किंवा कालिका मातेवर, आणि ज्यांना खरोखरच कीर्तन सेवा करायची त्यांनी आवर्जून फोन नंबर दिलेला आहे. त्या फोन नंबरवरती 25 तारखेपर्यंत, 25 ऑक्टोबरपर्यंत संपर्क साधायचा आहे की सर मी सेवा करू इच्छितो. अखंड हरिनाम सप्ताह मग एक दिवसाचे असेल, 2 दिवसाचे असेल, भगवंताचं नामस्मरण झालं पाहिजे आहे. आदिशक्ती श्री लक्ष्मी देवी जरी असली तर ती नारायणांच्या भगवंताच्या पायाशी स्थिर आहे. रात्रंदिवस प्रपंचामध्ये आपण धावाधावी करतोय. आता धावाधावी करतो का लावालावी करतो हे जे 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 त्याला माहीत आहे, परंतु तरीही सुखाची प्राप्ती का होत नाही? मोठ्या मोठ्या व्यक्तींची जे इच्छुक आहेत बरेच कीर्तनकार मी होकारार्थी जवळजवळ सहकार्य दाखवले आणखीनही, कारण सप्ताह जवळजवळ 15 दिवसाचा आहे, 14 ते 15 दिवसाचा. त्याच्यामुळं यामध्ये जेणेकरून जास्तीत जास्त परिसरातील महाराज लोक असतील, कीर्तनकार असतील किंवा पाटेकाकडा वगैरे सर्व जे सप्ताहामध्ये जे सर्व काही घडतं, अखंड हरिनाम सप्ताह, बऱ्याच जणांच्या मनात शंका असेल की लक्ष्मी मंदिर किंवा निनाय मंदिर म्हणजे कापाकापी मंदिर आलं, परंतु ही गैरसमजूत आहे तुमची. अशा मंदिरामध्येच त्या कालावधीमध्ये लक्षात ठेवा, कधीही कापाकापी होत नाही. अगदी पवित्र स्थान आहे ते. जशी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची अंबाबाई, सप्तशृंगी माता, रेणुका माता यांनीच अनेक रूपं धारण केलेल्या स्वरूपामध्ये ते पिलिव या गावी फार पूर्वीपासून, अनंत कालापासून तिचं वास्तव्य आहे. कुळस्वामिनी ती जवळजवळ बऱ्याच लोकांची. तर या सप्त्यामध्ये जे इच्छुक कीर्तनकार आहेत किंवा ज्यांना जे खूप लांब आहेत परंतु देवीच्या कार्याला काहीतरी मदत करायची आहे, अशा व्यक्तींनी डायरेक्ट देतो त्या मोबाईलवर संपर्क साधावा आणि आपली सहकार्याची भावना, देवाकडून दातृत्व हा गुणधर्म शिकावा. लक्षात आलं का? दान करण्याचा गुणधर्म शिकावा, मग ते कुठल्याही प्रकारचा असेल. ही विनंती सर्वांच्या चरणी, ही माझी विनंती. संकल्प केलाय, निमित्त मी आहे, पार कसा पाडायचा ती तिची ती ठरवेल. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.